आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती फोंडाघाट चेकपोस्ट येथे स्थिर सर्वेक्षण पथकानं तपासणी दरम्यान दहा लाखांची रोख रक्कम चारचाकीमधून जप्त केली आहे. ही कारवाई मंगळवारी सकाळी करण्यात आली आहे. या घटनेमुळे कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरवरून गोव्याच्या दिशेने जात असणाऱ्या चारचाकीमध्ये दहा लाखांची रक्कम आढळून आली. उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी कणकवली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तडवी यांनी पुढील कारवाई करत एस एस टी पथक प्रमुख यांच्या ताब्यात दिली. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे पुढील कारवाई होणार आहे. यावेळी एस एस टी विभागाचे अधिकारी विश्वास राणे बाणे, कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी, पोलीस उपनिरीक्षक शरद देठे, पोलीस हवालदार Mangesh Bavdane, police constable Sachin Mane, police constable Kiran Methi हे उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जात आहे. पोलीस व स्थिर सर्वेक्षण पथकानं ही रक्कम ताब्यात घेतली. मात्र ही एवढी मोठी रक्कम सिंधुदुर्गात का आणण्यात आली, कोणी आणली, कुठे घेऊन जाण्यात येत होती याची कसून तपासणी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.